माझ्या दुष्काळी पट्ट्यातला सांगोला तालुक्यातला फार मोठा परिवार या मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरामध्ये आहे. या सगळ्या मंडळीने एक स्नेह मेळावा आयोजित केला होता आणि या इतिहासामध्ये पहिल्यांदाच संपूर्ण रायगड जिल्हा असेल, ठाणे असेल, पनवेल असेल, मुंबई, नवी मुंबई या सगळ्या क्षेत्रातील माझ्या सांगोला तालुक्यातील सर्व समाजातले घटक मंडळी मोठ्या संख्येने माझ्या माय भगिनी या मेळाव्याला उपस्थित राहिल्या आणि त्यांना त्यांनी मला शुभेच्छा आणि आशीर्वाद दिलेला आहे. अशाच पद्धतीने या मुंबईतल्या सगळ्या मंडळींना आम्ही भविष्य काळामध्ये एकत्रित करून सांगोल्याची एकजूट आम्ही निश्चितपणाने ही मूठ बांधण्याचं काम मी भविष्य काळामध्ये करणार आहे.
हा जो कार्यक्रम जो आयोजित केला आदरणीय दीपक आबा यांच्या प्रेरणा प्रेरणापोटी आयोजित केलेला आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील आमच्या सांगोला विधानसभेमध्ये आपण पाहिले असेल हजारो लोक, महिला भगिनी, माता भगिनी एकत्र झाले आणि ह्याच्यामध्ये आमचं म्हणणं एकच आहे की स्वर्गवासीय आर आर आबा पाटलांच्या नंतर पश्चिम महाराष्ट्रामधला जर नेता कोण आहे तर ते आहे दीपक आबा, हेच आमचं म्हणणं आहे. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये ते आमदार म्हणून निवडून येतील आणि त्यांना भविष्यामध्ये मंत्रिमंडळही भेटेल. त्यामुळे आम्ही असं आश्वासनही करतो की सांगोला विधानसभा आणि पश्चिम महाराष्ट्रामधल्या सर्व रहिवाशांना मोठ्या मोठ्या प्रमाणे सहकार्य करून आपल्या आबांना आमदार करा आणि मंत्री करा, जर आपल्या विभागाचे प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचे असतील तर. आणि एका प्रकारे नवी मुंबई मुंबईमधील सर्व कार्यकर्त्यांना याच्या मार्फत न्यायही भेटणार आहे.
साळुंके आबांच्या या उपक्रमाच्या निमित्ताने वारी आपल्या दारी, संत तुकारामांचं समाज प्रबोधन घरोघरी अशी एक संकल्पना आबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाराष्ट्रामध्ये राबवतोय. आज एक सुंदर कार्यक्रम झाला. संदेश, ज्या संदेश घेऊन या संदेशने आम्हाला संकल्पना मांडायचा अधिकार दिला, त्या संदेशचा सगळ्यात पहिलं मी आधी आभार मानतो आणि त्या निमित्ताने आपल्याला हा संदेश महाराष्ट्रामध्ये घेऊन जायचा आहे. वारी आपल्या दारी, संत तुकारामांचं समाज प्रबोधन घरोघरी आणि आबांचं प्रबोधन घरोघरी अशा संकल्पनेतून महाराष्ट्रामध्ये चांगला आमदार, चांगली संकल्पना, चांगला आमदार या महाराष्ट्रामध्ये निवडून दिला गेला पाहिजे. ही संकल्पना महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये आबांच्या मार्गदर्शनाखाली राबवतोय. माननीय आमदार अजितदादांनी हा उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवलाय आणि हीच संधी आम्हाला संधी दिलेली आहे. त्या संधीचं सोनं आम्ही निश्चितपणे करू आणि आबांना पुढच्या वेळेला निवडून देऊ ही संधी नक्कीच आहे.